श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे 30 एप्रिल वार बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीया हा सण हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे, जो विशेष करून धनसमृद्धी आणि शुभ कार्यासाठी ओळखला जात असतो. तर या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देवांची पूजा केली जाते. असं मानलं जातं की या दिवशी केलेल्या पूजेचं आणि दानाचं अक्षयपटीने आपल्याला पुण्यफळ जे आहे तर ते प्राप्त होतं. म्हणजेच कधीही न संपणारे अक्षय तृतीयेला देवी माता लक्ष्मीची पूजा करण्यासोबतच आपल्या पितरांची देखील पूजा सेवा केली जाते. हा दिवस पितरांना देखील समर्पित असतो. या दिवशी पितर हे मृत्यू लोकांतून पृथ्वीवरती पाणी पिण्यासाठी येत असतात आणि म्हणूनच त्यांचा कृपा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी आपले पितर तृप्त होण्यासाठी, पितृदोष नष्ट होण्यासाठी काही उपाय सेवा सुद्धा केले जातात. पिंडदान, तर्पण यासारखे महत्त्वाचे विधी देखील या दिवशी केले जात असतात. तसेच अक्षय तृतीयेचा दिवस हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक असल्याने याला शुभ दिवस म्हटलं जातं आणि म्हणूनच या दिवशी काही वस्तू खरेदी करणे अत्यंत भरभराटीचे लक्षण मानले जाते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देवांची पूजा केल्याने आपल्याला अपार धनसंपत्ती, सुख, समृद्धी प्राप्ती होते असं देखील मानलं जातं. भगवान श्रीकृष्णांनी या अक्षय तृतीयेच्या दिवशी पांडवांना अक्षय पात्र भेट म्हणून दिलं होतं आणि यामुळेच त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावं लागलं नाही. कारण या अक्षय या शब्दाचा अर्थच असा आहे की अविनाशी म्हणजे कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानतात आणि म्हणून या दिवशी आपण जी काही कार्य काम करतो, खरेदी करतो तर त्या वस्तूपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत असतात. आपल्या आयुष्यात त्या वस्तू भरभराट घेऊन येत असतात. तर या दिवशी आपण जे काही चांगलं करतो तर ते आपल्याकडे शाश्वत असते. म्हणून या दिवशी होईल तेवढ्या चांगल्या गोष्टी कराव्या असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. जर आपण वाईट गोष्टी केल्या तर त्यासुद्धा आयुष्यामध्ये शाश्वत राहतात, म्हणजेच काय तर अक्षय राहत असतात. आणि म्हणूनच या दिवशी वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला आवर्जून टाळायच्या आहे, जेणेकरून वाईट गोष्टींचा आपल्याला आयुष्यामध्ये वाईट परिणाम जो आहे तर तो होणार नाही. या अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्व ग्रह हे मजबूत स्थितीमध्ये असतात, म्हणजेच उच्च राशीमध्ये असतात. आणि म्हणून या दिवशी जे काही उपाय सेवा करतो तर त्या उपायाचं सेवेचं फळ आपल्याला निश्चितच मिळत असतं. आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण प्रभावी असे उपाय देखील करत असतात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार अक्षय तृतीयेला तुम्ही काहीच नाही तुमच्याकडनं करणं झालं तरी चालेल, परंतु अन्नपूर्णा देवीला आपल्याला फक्त एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. ही एक वस्तू अर्पण केल्याने आपल्या आयुष्याचं सोनं होईल. 33 वर्ष धन धान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही. घरामध्ये माता लक्ष्मी अखंड निवास करेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेमध्ये करायची आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हा उपाय आबा तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा आहे. अगदी हा उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला करणं शक्य होईल त्या वेळेमध्ये माता अन्नपूर्णा देवीला तुम्हाला एक वस्तू अर्पण करायची आहे. शक्य झालं तर सकाळच्या वेळेमध्ये तुम्ही ही वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण करू शकता. ज्यांना गडबड असेल, घाई असेल किंवा काही कामानिमित्त शक्य होत नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही दिवसभरामध्येही करू शकता, कारण हा संपूर्ण दिवस अतिशय अत्यंत शुभ मानला जातो. व्हिडिओमध्ये जो मी उपाय तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक घरामध्ये आवर्जून करण्याचा प्रयत्न करा, कारण या दिवशी आपण जी काही सेवा करतो, उपाय करतो तर त्या उपायांचं सेवेचं फळ आपल्याला हे कितीतरी सहस्रपटीने अधिक प्राप्त होत असतं. आपल्या देव्हाऱ्यात अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते, तुम्ही नक्की बघितली असेल. असं एकही घर नाही की त्या देवघरामध्ये माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल म्हणून. हातात पळी घेऊन असणारी ही देवी माता अन्नपूर्णा हा पार्वतीचा अवतार आहे. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचं कार्य ही माता अन्नपूर्णा देवी करत असते आणि म्हणून आपल्या सर्वांच्याच घरामध्ये देवी अन्नपूर्णा ही माता अन्नपूर्णा माता ही असते. पूजा ही दररोज करावी आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं जातं, परंतु दररोज आपल्याला विशेष काही अन्नपूर्णा देवीची पूजा करणं शक्य होत नाही आणि म्हणून कमीत कमी अशा विशेष आणि प्रभावी तिथीवरती जर या मातेची पूजा सेवा केली तर तिचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती कायम राहतो. लग्न झाल्यावर मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णा मातेची मूर्ती देतात. त्यामागे हा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी, माता पूजा करावी, प्रार्थना करावी. ज्या घरात जाईल त्या घरात अन्नपूर्णा मातेच्या स्वरूपात जावी आणि ज्या घरामध्ये अन्नपूर्णा माता ही प्रसन्न असते त्या घरातच देवी लक्ष्मी ही निवास करत असते आणि म्हणूनच देवी लक्ष्मी सोबतच अन्नपूर्णा मातेची देखील पूजा करावी. जर आपल्या घरामध्ये सतत अन्नधान्याची उणीव, चणचण, कमतरता भासत असेल, अन्नधान्य आपण घरामध्ये खरेदी करून आणतो परंतु ते जास्त काळ टिकत नाही, लवकरच ते जर संपत असेल, घरातून अन्नधान्य हे जास्त प्रमाणामध्ये वाया जात असेल, म्हणजेच आपण जे काही अन्न शिजवतो ते जास्त प्रमाणात वाया जात असेल, खाल्लेल्या अन्नातून बाधा होत असेल, त्रास होत असेल, तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक समस्या, अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकून राहत नसेल, या ना त्या कारणाने घरातून खर्च होत असेल, जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होत असेल, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नसेल, घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद, क्लेश असेल, शांती समृद्धी ही टिकत नसेल, तर तुम्ही हा उपाय करून बघा. तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. आपल्या देवघरातील देवी देवतांची नित्यपूजा करून घ्यायची आहे. धूप दीप लावून घ्यायचं आहे. वातावरण अगदी मंगलमय प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय तुम्ही कधीही करा, फक्त उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम देवघरामध्ये एक तुपाचा दिवा आवर्जून लावून घ्यायचा आहे आणि यानंतर उपाय करायचा आहे. उपायासाठी तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर मूर्तीवरती तुम्हाला उसाच्या रसाने अभिषेक करायचा आहे. उसाचा रस नसेल मग तुम्ही शुद्ध पाण्याने तुम्ही अभिषेक केला तरी देखील चालेल. जेव्हा तुम्ही हा अभिषेक करणार आहे त्यावेळी तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा ओम अन्नपूर्णा देव्यै नमः हा मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला मूर्ती स्वच्छ पुसून काढायची आहे आणि एक खोलगट वाटी किंवा प्लेट तुम्हाला घ्यायची आहे किंवा तुम्ही तामण घेतलं तरी देखील चालणार आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला सर्वप्रथम थोडंसं हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यावर तुम्हाला ही मूर्ती जी आहे तर ती ठेवायची आहे, त्या वाटीमध्ये ठेवायची आहे. यानंतर वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला सप्तधान्य घ्यायचं आहे. सप्तधान्य म्हणजे 7 प्रकारचं धान्य तुम्हाला घ्यायचं आहे. हे धान्य घेताना फक्त त्यामध्ये तो एक धान्य हे तुम्हाला आवर्जून घ्यायचं आहे, ते म्हणजे तांदूळ.
तर तांदूळ हे धान्य सर्व धान्यामध्ये अत्यंत पवित्र मानलं जातं आणि विशेष मानलं जातं. म्हणून देवी देवतांना भोग लावताना म्हणजेच नैवेद्य दाखवताना तांदूळ आवर्जून वापरला जातो. त्याचबरोबर तांदळाशिवाय कुठलीही पूजा देखील पूर्ण मानली जात नाही. अन्नपूर्णा माता देखील तांदळामध्येच ठेवली जाते. म्हणून तुम्हाला एक त्यामध्ये धान्य म्हणजे तांदूळ जे आहे तर ते आवर्जून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे सातू असेल, गव्हाचे किंवा तांदूळाचे सातू सुद्धा आवर्जून घ्यायचे आहे. या सातूंना लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. यानंतर तुम्हाला गहू, ज्वारी, बाजरी, इतर कुठल्या डाळी असेल, चणा डाळ असेल, मसूर डाळ असेल, मुगाची डाळ असेल, अशा डाळी तुम्ही घ्यायच्या आहे. 7 प्रकारचं धान्य तुम्हाला घ्यायचं आहे. हे सर्व एकत्रित करायचं आहे आणि यानंतर आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला हे सप्तधान्य अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्ही आपल्या उजव्या हाताची 5 बोटांनी हे धान्य अर्पण करू शकता. देवीच्या मस्तकांवरती अर्पण करायचं आहे आणि हे धान्य इतकं अर्पण करायचं आहे की तिच्या खांद्यापर्यंत येईल एवढं आपल्याला धान्य अर्पण करायचं आहे. हे धान्य अर्पण केल्यानंतर तुम्हाला देवी अन्नपूर्णेला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, एक लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि तुमच्या घरामध्ये जो काही तुम्ही स्वयंपाक बनवलेला असेल त्या दिवशी तर तोच तुम्ही माता अन्नपूर्णा देवीला त्याचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालणार आहे. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा अन्नपूर्णा सूत्राचं पठण करायचं आहे. घरामध्ये कायम अन्नधान्य, संपत्ती, पैसा हा टिकून राहावा, ते कधीही संपू नये. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहावी, कुटुंबाची प्रगती व्हावी अशी मनोभावे माता अन्नपूर्णा देवीला प्रार्थना करायची आहे. यानंतर ती मूर्ती उचलून तुमच्या स्वयंपाकघरामध्ये न्यायची आहे आणि सप्तधान्यामध्ये त्या वाटी सहित तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये घेऊन जायचं. गॅस शेगडीला देखील हळदी कुंकू लावायचं आहे आणि तिथे सुद्धा तुम्हाला एकदा अन्नपूर्णा मातेची पूजा करून घ्यायची आहे. परत एकदा हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर ही मूर्ती तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जो ईशान्य कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला तशी सप्तधान्यामध्ये ही मूर्ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून द्यायची आहे आणि शक्य असेल तर तिथे दिवा तुम्ही लावू शकता. जर दिवा लावायला जागा नसेल तर हरकत नाही, फक्त तुम्ही मूर्ती तशी धान्यामध्ये ठेवली तरी देखील चालणार आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर ही मूर्ती तशीच तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे सप्तधान्य जे आहे तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे किंवा तुमच्या घरी जर गाय असेल तर गाईला खाऊ घालायचं आहे आणि अन्नपूर्णा माता ही तुम्हाला परत उचलून तांदूळामध्ये ठेवून तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजे बुधवारी करायचं आहे. अक्षय तृतीयेला करायचा आहे. उपाय अतिशय अत्यंत प्रभावशाली आहे. आवर्जून आवर्जून करून बघा, नक्कीच तुम्हाला सेवेचा उपायांचा लाभ जो आहे तर तो नक्कीच मिळेल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.